आज संपूर्ण महाराष्ट्रभर हा चक्काजाम चालू आहे, कारण मागील 8 तारखेला बच्चूभाऊ कडू हे उपोषणाला बसले होते आणि त्या सरकारने काही आश्वासन दिले, ते आश्वासन त्यांनी पाळले नाही. त्यानंतर भाऊसाहेबाच्या जन्मभूमीतून पैदलवारी काढली. त्यानंतर 24 तारखेला चक्काजामचा असा बच्चूभाऊने आदेश दिला आणि संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक गावातनी, प्रत्येक तालुक्यातनी, प्रत्येक जिल्ह्यातनी आज हा चक्काजाम झालेला आहे. कारण ज्या सरकारने आपल्याला निवडणुकीच्या तोंडावर आपल्या तोंडाला खापर पुसलं, आपल्याला आश्वासन दिले, आपल्याला तुकडे टाकले की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू, तुमच्या सोयाबीनला चांगला भाव देऊ, तुमच्या मालाला भाव देऊ, तुमच्या कापसाला भाव देऊ. पण काय झालं? आपला माल निघाला, आपला माल निघाल्याबरोबर बाहेरल्या देशातून आयात करतात. शेतकऱ्याचा मालाला भाव मिळत नाही, शेतकऱ्या रोजची आत्महत्या होत आहे. हा सरकार झोपेत आहे काय? आणि अधिवेशनामध्ये जर पाहसान, महाराष्ट्राचे कृषी मंत्री ऑलरेडी अधिवेशनामध्ये रमी खेळतात. हा खेळ काय चालू आहे? आणि शेतकऱ्यांनी जे आपल्या पक्षाचे खांद्यावर झेंडे घेतले ते बाजूला टाका. पहिले आपण शेतकरी आहोत, कोण या पक्षाचा आहे, कोण त्या पक्षाचा आहे, पण आपला बाप, आपण पहिले शेतकरी आहोत. पक्ष गेला चुल्यात, पहिले आपण आपल्या हक्कासाठी लढलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, संघर्ष करा आणि संघटित व्हा आणि तुम्ही आपल्या हक्कासाठी लढा. आज आपल्याला आपल्या हक्कासाठी लढावं लागते, कारण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्याला आपल्या हक्कासाठी लढावं लागतं. याच्यापेक्षा दुर्दैवी गोष्ट कोणतीच नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, आपण सर्व शेतकऱ्यांनी एकत्र होऊन हा लढा दिला पाहिजे आणि आपला सातबारा जोपर्यंत कोरा होत नाही तोपर्यंत लढा चालू ठेवा आणि 2 ऑक्टोबरला मुंबईत घुसण्याची पुरी तयारी ठेवा. ज्याच्या अंगात रक्त सळसळल तोच या क्रांतीत उतरल. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
सातबारा कोरा सातबारा कोरा सातबारा कोरा.
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.